महाराष्ट्राच्या गावागावापर्यंत बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज यांच्या शाखा जाऊन पोहोचल्या. तशा पॅन्थरच्या काळामध्ये आपल्या शाखा जाऊन पोहोचल्या. त्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेली आहे. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालंच पाहिजे यासाठी सातत्यानं आपण संघर्ष केलेला आहे. अनेक वेळेला आपण जेलमध्ये गेलेलो आहोत. अनेक वेळेला आपण उपाशी तापाशी राहून बाबासाहेबांचं नाव मिळवण्यासाठी सातत्यानं आपण आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. मुंबईला जे मोर्चे निघाले त्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. एवढ्या दूरवर कष्टा खात खात आपण अनेक वेळेला मुंबईला आपण आला आणि माझ्यासारखा एक सर्वसामान्य हॉस्टेलमध्ये राहणारा एक विद्यार्थी, पण तो विद्यार्थी या देशाच्या केंद्र शासनामध्ये जाऊन मंत्री झालेला आहे. याचं कारण हे आहे की आपण सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिला. आपण माझा जीव जो आहे, म्हणजे माझा अनेक वेळेला तुम्ही वाचवलेला आहे जीव, ज्या जिल्ह्याने माझा अनेक वेळेला वाचवलेला आहे जीव, त्या जिल्ह्याचं नवीनच नाव आहे धाराशिव. तर या धाराशिव जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते अत्यंत बेफाम अशा पद्धतीने मी पाहिलेले आहेत. अनेक कार्यकर्त्यांनी माझ्या पाठीशी उभं राहून त्यांनी मला ताकद दिलेली आहे. मी तशी कधीच काढत नाही कुणाची कळ, म्हणून मला मिळत असतं समाजाचं बळ. समाज माझ्या पाठीशी आहे. ठीक आहे, आज थोडी गर्दी कमी आहे, काय अडचणीमुळे आपलं नियोजन जे असतं ते नियोजन जिल्हा कमिटीने केलं पाहिजे, तालुका कमिटीने केलं पाहिजे. आपला राष्ट्रीय नेता येणार आहे म्हटलं की जशा दुसऱ्यांच्या सभा होतात तशा पद्धतीच्या सभा आपल्याही झाल्या पाहिजे. आपली सभा दुपारची असल्यामुळे ही सभा मैदानामध्ये नाही, ती आता हॉलमध्ये आहे. पण हॉल आपण भरू शकत नाही, कारण कुठली असली. पण आपला नेता येतोय म्हटलं की झंझावाताप्रमाणे आपण सर्वांनी इथे पोहोचलं पाहिजे. आपण पोहोचलो आहे, पण जे पोचले नाही त्यांना माझं सांगणं आहे किंवा जे इथं आले नाही त्यांना आणण्यासाठी कार्यकर्ते कमी पडले. कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये RPIची शाखा स्थापन केली पाहिजे. पॅन्थरच्या छावण्या आपल्या होत्या. गावागावाशी आपला संवाद पाहिजे, जनतेशी आपला संवाद पाहिजे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी कलेक्टर ऑफिस आहे, SP office आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, पोलीस स्टेशन आहे. अनेक ठिकाणी जाऊन आपण या गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं तत्परता दाखवली पाहिजे.